चांदूर रेल्वे पोलिसांनी आठ किलो गांजासह आरोपी संजय आडे याला लालखेड येथून केले जेरबंद. पंधरा सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे हजर असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की एक इसम हे गांजा नावाचे अंमली पदार्थ घेऊन मालखेड ते अमरावती लालखेड मार्गे रोडने जाणार आहे. अशा मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदरच गोपनीय खबरेची शहानिशा केली असता एक इसम गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता स्वतःजवळ बाळगून मालखेड ते अमरावती लालखेड मार्गे जाणार आहे. सदरची माहिती वरिष्ठांना देऊन गांजा रेडकामी राजपत्रित अधिकारी, दोन शासकीय पंच, फोटोग्राफर, वजन मापारी, वजन काट्यासह व पोलीस स्टॉपसह मालखेड लालखेड ते अमरावती रोडवर संशयित इसमाचा शोध घेत असता रोडने देशमुख यांचे शेताजवळ एक इसम पांढऱ्या रंगाची थैली घेऊन संशयितरित्या पायी जात असताना दिसून आला. सदर इसम विचारपूस केली असता त्याचे नाव संजय बाबूराव आडे, वयवर्ष चाळीस, राहणार लालखेड असे सांगितले. त्याच्या जवळील पांढऱ्या थैलीची पंचांसमक्ष पाहणी केली असता चार खाकी रंगांचा टेप गुंडाळलेले पाकिट, ज्यामध्ये अवैध अंमली पदार्थ गांजा, वजन आठ किलो, किंमत अंदाजे दोन लाख रुपये मिळून आला. नमूद आरोपीच्या ताब्यातून एक रेडमी मोबाईल, किंमत अंदाजे दहा हजार रुपये असा एकूण दोन लाख दहा हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध कलम आठ सी, वीस बी, दोन बी ॲक्ट करण्यात आले आहे. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.